नुकतीच देवकीनं वयाची पस्तीशी ओलांडली होती लहान भाऊ बहिणीचं लग्न मायबापाचं आजारपण सात माणसांच्या परिवाराचं रोजचं खाणं पिणं सगळी जबाबदारी तिच्यावरच असल्यामुळं तिनं अजून लग्न केलं नव्हतं काकुनास ठाऊक शरीरानं ती ते एकदम क्रूर झाली होती दोन्ही भाऊ आपापल्या बायका घेऊन लग्न होताच वेगळे झाले होते जणू देवकीशी त्यांचा काही संबंधच नव्हता दोन्ही बहिणी आपल्या विश्वात अशा रंगल्या की आपल्याला कोणी मोठी बहीण आहे याची त्यांना जाणच राहिली नव्हती आई आणि बाबांनी एकाच दिवशी डोळे मिटल्याने ती काकी झाली होती गावातल्या छोट्याशा घरात तिचं वास्तव्य होतं दोन्ही भाऊ सासरच्या पैशावर गावात माडे बांधून राहत होते पण बहिणीकडे बघायला त्यांना वेळ नव्हता ती मोलमजुरी करून आपला प्रपंच चालवत होती काकूनच ठाऊक भावांना तिचा पुळका आला त्यांनी तिच्यासाठी एक बेजवर शोधून आणला होता लग्नाचं राहायचं म्हणून देवकीनं लग्न झालेलं नसतानाही त्याला सहज वरला होता देवकी सासरी गेली पण जास्त दिवस टिकू शकली नव्हती अवघ्या दोनच वर्षातच सासरच्या मंडळीने तिला तिच्या भावाकडे आणून सोडली होती कारण काय तर तिला मुलबाळ होणं शक्य नव्हतं त्यांनी तिची तपासणी केली तर देवकीला गर्भशयच नाही हे डॉक्टरी निदानात स्पष्ट झाले होते सासूने पुऱ्या गावात आकांतांडव केला पहिली वांज दुसरी पण वाज माझ्या मुलाच्या नशिबात वानजुटीचे विकारे यशोद्याच्या अंतकरणाचा जळून कोळसा झाला काय वाढवून ठेवलंय माझ्या नशिबात विठ्ठला म्हणून ती काही न बोलता गुमान माहेरे आली इथं आता तिचं घरही उरलं नव्हतं आणि बाऊजे हाणून पाडून बोलू लागल्या होत्या भावांनी घराच्या लालसीने तिला विजवाराच्या गळ्यात बांधली होती तिचं लग्न होत असते घर विकून तर मोकळे झाले होते भाऊजेने वानजुटी वांजुटी म्हणून हिनवत चार आठ दिवसातच तिला घराबाहेर केली आता ती एक छोटीशी झोपडी बांधून गावच्या एका कोपऱ्यात राहू लागली जमेल ते काम करायचं आणि आपला उदरनिर्वाह करायचा हे काम तिनं परत सुरू केलं लग्न अगोदरी असंच होतं पण आता तिच्यावर रुनजुटी नावाचं एक लेबल लावलं गेलं होतं देवकीचा त्याग काय होता आणि कसा होता कोणालाच माहीत नव्हता तिच्या त्यागाची कहाणी तिच्या आई वडिलांच्या चितेसोबत जळून खाक झाली होती आता देवकी वांझुटी देव या नावानेच ओळखली जाऊ लागली होती सुरुवातीला विरोध करू पाहिला पण मग का मिळणार नाही या दास्तीने ती गप्पा बसायची देवकीला आता गावातली लहान सहान पोरं पण त्याच नावाने हाक मारायचे प्रत्येक हाक तिच्या काळजावर घणाघाती प्रहार करायची हे तिच्या चेहऱ्यावरून सहज लक्षात यायचं तिला या गोष्टीचा इतका त्रास का होत असावा हा प्रश्न मला नेहमी पडायचा पण तिला विचारायचं धाडस कधीच कधी झालंच नाही मी मात्र तिला नेहमी देवकी अक्काच म्हणायचो शेतावर काही काम असलं की ती यायची आमच्या घरी आई काळजीने तिची विचारपूस करायची पण आजी आईवर डाफरायची का त्या बांजोटीला जास्त लाडावते ग म्हणून ओरडायची मग आई जमेल ती मदत करून तिला मागच्या दाराने लवकर घालवून द्यायची आई म्हणायची देवका तू पूर्वी जशी शहरात जाऊन नोकरी करायची ना या भावा बहिणीसारखी तसे आता पण जा आणि स्वतःचं आयुष्य जग बाई पूर्वी तू सात आठ महिने बाहेर का राहायची शहरात बऱ्यापैकी काम करायची काल पैसा कमावायची तेच बरं होतं आणि त्यातूनच तर तू या पाच चारही पोरांचं लग्न केलं ना मायबापाची जीवनभर सेवा केलीस मग असं एकदा जग स्वतःसाठी आई तिच्या भल्यासाठी बोलायची पण का पुणास ठाऊक तिचे डोळे डबडब भरून यायचे आणि ती न बोलताच तिथून निघून जायची मी अभ्यास करताना त्यांचा हा प्रकार बघायचो पण समजायचो मात्र काहीच नाही आता तिच्या नशीब हेच असावं म्हणून मी हे गप्पा बसायचो मनात असूनही तिच्या भावनांना भावांना काही बोलता येत नव्हतं दिवस दिवसा भाऊन दिवस जात होते मी सी ए करून सी ए करून एका बलाढ्य व्यापाराकडे नोकरी पत्करले होते त्यांचे सारे व्यवहार मीच पाहत असल्याने त्यांच्यात आणि माझ्यात इतर कामगारांपेक्षा जास्त जवळीक होती आमच्यात मालकाचा एकदा बारा वर्षाचा मुलगा होता दिसायला खूप सुंदर होता तो शाळेतून आला म्हणजे माझ्याजवळ असायचा आई विना पोर मला मामा मामा म्हणून बोलायचा मलाही तो खूप आवडायचा मी एकदा मालकांना विचारलं होतं साहेब प्रश्न खाजगी आहे पण रावत नाही म्हणून विचारतो बाईसाहेब कशा आणि कधी गेला तो गे अरे झाली तीन चार वर्ष त्यांनी संक्षिप्त उत्तर दिलं मग तुम्ही पुन्हा लग्न का नाही केलं अरे सावत्र आहे ती सावत्रच या लेकराच काय होणार या भीतीने नाही केलं लग्न आणि थोडे विषय क्लोज व्हायचा माझ्या मनात बऱ्याचदा देवकी की विषय यायचा पण कुठे ती गावातली गरीब आई आणि कुठे हे बडेशेठ म्हणून मी विचार झटकून कामाला लागायचो एक दिवस मी कामावर गेल्या गेल्या साहेबांनी मला सरळ घरीच बोलावलं ते खूप अस्वस्थ वाटत होते त्यांचा मुलगा निरंतर रडत होता मी विचारले काय झालं बाळ तो काहीच बोलला नाही मी खूप लाडीबोडी केली पण काही फायदा झाला नाही शेवटी मी साहेबांना विचारलं तर कळलं आज आईसाठी हट्ट करतोय काही करता समजत नाही आता तूच सांग वैभवा अशी याच्यावर माया करावी अशी आई कुठून बरं मिळेल साहेबांचं वैद्य चव्वेचाळीस पंचेचाळीसच्या घरातलं त्यांना सहज मुलगी मिळाली असती प्रत्येकीचा डोळा त्यांच्या संपत्तीवर राहिला असता आणि त्यांना मुलासाठी आई हवी होती बायका तर ते कितीही करू शकले असते आज मी चांगली वेळ साधली आणि देवका विषय त्यांना सांगितला व ती मुला व ती तुमच्या बाळासाठी योग्य होऊ शकेल हे सांगितले तर त्यावर ते, ते म्हणाले देवकी हक्का अजूनही अविवाहित आहे म्हणजे तुम्ही तिला ओळखता का मी प्रश्न केला त्यावर त्यांनी जे सांगितले त्यावर माझा विश्वासच बसेना वैभव लग्नाला पाच वर्ष लोटली होती तरी घरात पाळणं हलत नव्हता त्यामुळे तुझी मालकी नेहमी दुःखी राहायची नवस केले उपास तपास केले पण काही उपयोग झाला नव्हता डॉक्टरची ट्रीटमेंट घेतली तेव्हा कळलं की ती आई होऊ शकत नाही त्यामुळे ती अधिकच खचली होती बऱ्याचदा तिनं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता पण वाचली शेवटी मी एक पुत्र घ्यायचं ठरवलं पण तिला माझाच मुलगा हवा होता आणि त्यासाठी मला दुसरं लग्न करावं लागणार होतं पण तिला सवत मान्य नव्हती मी मित्रांजवळ माझी समस्या मांडली पण कुणाला काही कळे ना मला काय उत्तर द्यावं पण एके दिवशी कुणालाही न सांगण्याच्या अटीवर एका मित्राने मला एक गोष्ट सांगितली ती म्हणजे बाडोत्री गर्भाशय त्याच्याकडे तेही उपलब्ध होतं कारण त्याने स्वतःही तो पर्याय वापरला होता आणि त्याच्या आधी त्या स्त्रीने चार मुलांना याच प्रकारे जन्म दिला होता त्याच्या मोबदल्यात मोठी रक्कम वसूल करत होती या मागे तिचा काय हेतू होता सांगता येत नव्हतं पण ती पैसे घेऊन कायमची निघून जायची ती पुन्हा परत न येण्यासाठी त्या मित्रा पुन्हा परत न येण्यासाठी त्या मित्राकडे मी त्या त्रिशी संपर्क केला पत्नीला हा प्रकार सांगितला तर ती सहज तयार झाली आणि आम्ही तशी प्रक्रिया केली पण आमचं नशीबच खोटं असावं तिला सातव्या वे महिन्यातच वेदना सुरू झाल्या माझी पत्नी परत खचली डॉक्टरने सांगितले तिच्या गर्भाशयात कॉम्प्लिकेशन्स आहेत तिचा गर्भ आताच काढून टाकावा लागेल किंवा डिलिव्हरी नंतर हिचं गर्भ असेल तरच वाचेल अन्यथा नाही आम्ही गर्भ काढण्याला काढण्याची परवानगी दिली तिच्यासोबत झालेली डील तिथे संपवून आम्ही घरी आलो कारण आम्हाला आई बाप होण्याचं आई बाप होऊन कोणाचं आई पण देणार गर्भशाही काढून घ्यायचं नव्हतं तिला आम्ही भरपूर पैसा दिला होता तोही परत देऊ नको असं सांगून निघून आलो होतो पण दोन महिन्यानंतर आम्हाला डॉक्टरांचा फोन आला की तुम्ही या आणि तुमचं बाळ लवकरच जन्म घेणार आहे त्याला घेऊन जा सुरुवातीला काय प्रकार आहे आम्हाला काहीच कळलं नाही पण हॉस्पिटलमध्ये गेल्यावर दिसलं की तिचं स्त्री प्रसव पिढा देत होती डॉक्टरांच्या सल्ल्याला न मानता तिनं बाळाला जन्म द्यायचं ठरवलं होतं त्यामागे तिचा दुहेर हेतू होता पहिला आपल्या डेलशी प्रमाणिक राहणं आणि दुसरं भ्रूण हत्यानं होऊ देणं आणि या हेतूमुळे तिनं आपलं गर्भाशय गमावलं होतं आणि आम्हाला हे बाळ दिलं आणि चालती झाली पुढे आमची सहभागी ती पण चालती झाली पुढे तिचं काय झालं मला माहित नव्हतं श्रीमती गेली तेव्हा एक आई म्हणून तीच याच्यासाठी आई म्हणून मला योग्य वाटत होती तिचा शोध घेतला पण तेव्हा कळलं होतं की तिचं नुकतंच लग्न झालंय म्हणून मी तो विषयही संपून टाक तक... संपवून पुन्हा लग्न न करण्याचा निर्णय घेतला ती स्त्री दुसरी तिसरी कुणी नाही तर तू सांगतोय ती देवकीच आहे माझ्या डोळ्यात बरावर बरा अश्रुगोळा झाले ते आनंदाचे होते की दुःखाचे हे साहेबांना कळे नाही पण माझ्यासाठी ते दोन्ही गोष्टींचे होते दुःखाचे यासाठी की ह्या स्त्रीने इतका त्याग करू तिला सदैव अवहेलनाच मिळाली आणि सुखाचे यासाठी की पाच मुलांना जन्म देणारी देवकाका ही वानजोटी नव्हतीच